Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. मनसेचे माजी नियोजन समिती सभापती संदीप लकडे आणि पल्लवी लकडे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी वर्धमान नगर परिसरात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या परिसरातील विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच परिसरातील नागरिकांना मोफत छत्र्यांचे वाटप करण्यात आले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी सभापती संदीप लकडे यांच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी संदीप लकडे यांनी महात्मा गांधी विद्यालयात शिकणाऱ्या 20पेक्षा जास्त विद्यार्थिनींना दत्तक घेऊन त्यांचा एक वर्षाचा शिक्षणाचा खर्च केला होता.
ज्याला 90 पडले त्यालाही आमच्याकडून शुभेच्छा आहेत, त्यांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं. 40-50 पडले त्यांनी थोडा प्रयत्न करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तसेच ज्यांच्यामुळे आज मी या जिल्हा संघटक असो, नगरसेवक, माजी सभापती, ज्यांच्यामुळे आज मी या जागेवर आहे ते आमचे पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही ज्येष्ठ नागरिक प्रभागातील तसेच 10वी 12वी जी मुलं उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप तसेच 10वी 12वीच्या मुलांना त्यांचा सत्कार करण्यात आला होता. त्यानिमित्त सर्व लोकांनी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी असो, मुलांनी असो, एवढ्या पावसातही सर्वजण इथं आले आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल मी त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे तसेच मुलांचे मुलींचे आभार मानतो.